नमस्कार. या सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण श्री गणेशाचे स्मरण करूया.
वक्रतुंड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सार्वजनिक तसेच घरातील गणेशोत्सवासाठी आजकाल काही मंडळी कागदाच्या लगद्याची मूर्ती वापरावी असे आवाहन करतात. एवढेच नव्हे तर ही मंडळी तसे समाजाने करावे यासाठी पुष्कळ प्रयत्न करताना आढळतात. कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या मूर्तीमुळे प्रदूषण होत नाही असा त्यांचा दावा असतो. धर्मशास्त्र तर मातीची मूर्ती वापरायला सांगते. येथे काय योग्य आणि काय अयोग्य असा संभ्रम सामान्यांना पडतो. यासाठी सर्वप्रथम समजून घेऊया धर्मशास्त्रानुसार मातीची मूर्ती वापरण्याचे महत्त्व. धर्मशास्त्रानुसार मातीची गणेश मूर्ती वापरावी हे सांगण्याचे अध्यात्मशास्त्रीय कारण म्हणजे त्यामध्ये श्री गणेशाची स्पंदने आकृष्ट होतात. अशी स्पंदने ओळखण्याची क्षमता सामान्यामध्ये नसते तर साधना करणाऱ्यांमध्ये असते. त्यामुळे धर्मशास्त्रे सामान्य माणसाला समजतील असे निर्देश देतात आणि ते तसेच पालन करणे हे योग्य आणि आध्यात्मिक दृष्टीने लाभदायक ठरते. अर्थात काहींना एवढ्याने समाधान होत नाही. त्यांच्यासाठी महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाने या संदर्भात केलेल्या अभ्यासातील महत्त्वाची सूत्रे समजून घेणे उपयुक्त ठरेल. त्यासाठी आपण पाहूया कागदी लगद्यापासून बनवलेली गणेशमूर्ती, सर्वसाधारण शाडू मातीची गणेशमूर्ती आणि सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत गणेशमूर्ती यांच्या आध्यात्मिक स्तरावरील वैशिष्ट्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास.
श्री गणेशाच्या मूर्तीमुळे आसपासच्या वातावरणावर होणारा आध्यात्मिक स्तरावरील परिणाम हा मूर्ती कशापासून बनली आहे, तिचे स्वरूप काय आहे, ती कोणी बनवली, तिचे रंग कोणत्या प्रकारचे आहेत यावर अवलंबून असतो. या अभ्यासासाठी वापरलेल्या कागदी लगद्यापासून बनवलेली गणेशमूर्ती आणि सर्वसाधारण शाडूमातीची गणेशमूर्ती या सर्वसाधारण मूर्तिकारांनी बनवलेल्या असून सनातन निर्मित शास्त्रीय गणेशमूर्ती धर्मशास्त्रानुसार परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली साधकांनी नामजप करत बनवलेली मूर्ती आहे. या मूर्तींचा त्यांच्या आसपासच्या वातावरणावर आध्यात्मिक स्तरावर कोणता परिणाम होतो हे अभ्यासण्यासाठी दोन प्रकारची तंत्रज्ञाने वापरण्यात आली. सर्वप्रथम पाहूया यू टी एस म्हणजे युनिव्हर्सल थर्मोस्कॅनर या उपकरणाद्वारे केलेली वैज्ञानिक चाचणी. या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने व्यक्ती अथवा वस्तू यांच्या ऊर्जेसंबंधी आणि भोवतीच्या प्रभावळीसंबंधी माहिती मिळते. हा प्रयोग करताना उपकरणाच्या निर्मात्यांनी सांगितलेल्या आवश्यक त्या दक्षता घेण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्रयोगातील मूर्तीसंबंधीच्या नोंदी करण्यात आल्या आणि त्यांची तुलना करण्यात आली. कागदी लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्तीमधील नकारात्मक ऊर्जांपैकी इन्फ्रारेड या ऊर्जेची प्रभावळ एक मीटर होती आणि अल्ट्राव्हायोलेट या ऊर्जेची प्रभावळ अठ्ठ्याण्णव सेंटीमीटर होती. सर्वसाधारण शाडूमातीची गणेशमूर्ती आणि सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत गणेशमूर्ती यात इन्फ्रारेड आणि अल्ट्राव्हायोलेट या दोन्ही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आढळल्या नाहीत. यानंतर या मूर्तींमधून प्रक्षेपित होणाऱ्या सकारात्मक ऊर्जांचा अभ्यास करण्यात आला. यानुसार एक. कागदी लगद्यापासून बनवलेल्या गणेशमूर्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा आढळली नाही. दोन. सर्वसाधारण शाडूमातीच्या गणेशमूर्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा अल्प प्रमाणात होती. तीन. सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत गणेशमूर्तीत सकारात्मक ऊर्जा पूर्णपणे होती आणि तिची प्रभावळ मूर्तीपासून एक मीटर पंचेचाळीस सेंटीमीटर इतकी होती.
येथे लक्षात घेण्याचे सूत्र म्हणजे सर्वसाधारण किंवा असात्विक वस्तूंमध्ये सकारात्मक ऊर्जा आढळत नाही. यानंतर या मूर्तींमधून प्रक्षेपित होणारी एकूण प्रभावळ मोजण्यात आली. ही एकूण प्रभावळ म्हणजे एखाद्या सजीव किंवा निर्जीव घटकातील कार्यरत ऊर्जा आणि अकार्यरत ऊर्जा यांचे एकूण मोजमाप असते. सर्वसाधारण घटकाची म्हणजे सजीवाची किंवा निर्जीवाची एकूण प्रभावळ साधारण एक मीटर असते. जसा एखाद्या सात्विक घटकाच्या प्रभावळीमध्ये सकारात्मक ऊर्जेचाही अंतर्भाव असतो, तसा असात्विक घटकाच्या प्रभावळीमध्ये त्याच्यातील नकारात्मक ऊर्जेचाही अंतर्भाव असतो. आता पाहूया प्रयोगातील वस्तूंच्या एकूण प्रभावळीविषयी. कागदी लगद्यापासून बनवलेल्या मूर्तीची एकूण प्रभावळ एकोणनव्वद सेंटीमीटर होती. सर्वसाधारण शाडू मातीपासून बनवलेल्या मूर्तीची एकूण प्रभावळ एक मीटर बावीस सेंटीमीटर इतकी होती. सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत मूर्तीची प्रभावळ दोन मीटर पस्तीस सेंटीमीटर इतकी होती. यावरून लक्षात येते की कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या मूर्तीचा वातावरणावर काहीही चांगला आध्यात्मिक परिणाम तर होतच नाही, उलट नकारात्मक परिणाम मात्र होतो. आता पाहूया दुसऱ्या पद्धतीने केलेला अभ्यास. पीप म्हणजे पॉलिकॉन्ट्रास्ट इंटरफेरन्स फोटोग्राफी या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने केलेली वैज्ञानिक चाचणी. या तंत्रज्ञानाच्या आधारे वस्तू अथवा व्यक्ती यांच्या ऊर्जा क्षेत्राचा म्हणजेच ऑरा किंवा प्रभावळ याचा अभ्यास करता येतो. वैज्ञानिक चाचणीची पद्धत. चाचणी करताना प्रथम मूर्ती न ठेवता केवळ तेथील वातावरणाची प्रभावळ कशी आहे हे पीप छायाचित्राद्वारे पाहिले. हिला मूळ नोंद असे म्हणतात. त्यानंतर कागदी लगद्यापासून बनवलेली गणेश मूर्ती, सर्वसाधारण शाडू मातीची गणेश मूर्ती आणि सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत मूर्ती यांची पीप छायाचित्रे घेतली. या सर्व छायाचित्रांचा तुलनात्मक अभ्यास केला. पीप तंत्रज्ञानानुसार प्रभावळीतील भगवा रंग वातावरणातील नकारात्मकता दर्शवतो. नारिंगी रंग भावनिक तणाव दर्शवतो.
निळसर पांढरा रंग शुद्धता किंवा पवित्रता दर्शवतो. पिवळा रंग चैतन्य किंवा ज्ञान दर्शवतो. पोपटी रंग सूक्ष्म स्तरावरील आध्यात्मिक उपायक्षमता म्हणजेच घटकाच्या अंतर्बाह्य स्तरांवरील नकारात्मक स्पंदने अल्प करून सकारात्मक स्पंदने वाढवण्याची क्षमता दर्शवतो. हिरवा रंग स्थूल स्तरावरील आध्यात्मिक उपायक्षमता म्हणजेच घटकाच्या केवळ बाह्य स्तरांवरील नकारात्मक स्पंदने अल्प करून सकारात्मक स्पंदने वाढवण्याची क्षमता दर्शवतो. तर हिरवा रंग सकारात्मकता दर्शवतो. हे आहे कागदी लगद्याच्या मूर्तीचे पीप छायाचित्र. हे आहे शाडू मातीच्या मूर्तीचे पीप छायाचित्र. हे आहे सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत मूर्तीचे पीप छायाचित्र. सर्व चित्रांच्या प्रभावळीतील रंगांच्या प्रमाणात दिसणारा फरक अधिक वस्तुनिष्ठपणे स्पष्ट व्हावा यासाठी संगणकीय प्रणालीद्वारे प्रत्येक रंगाने त्या त्या पीप छायाचित्रात व्यापलेल्या चौकटींची संख्या मोजली. त्यातून प्रत्येक चित्रातील नकारात्मक आणि सकारात्मक स्पंदनांचे प्रमाण वस्तुनिष्ठपणे सुस्पष्ट झाले. कागदी लगद्याच्या मूर्तीच्या प्रभावळीमध्ये नकारात्मक स्पंदनांचे प्रमाण एकसष्ट प्रतिशत तर सकारात्मक स्पंदनांचे प्रमाण तेवीस प्रतिशत आणि दोन स्पंदने एकत्र असण्याचे प्रमाण सोळा प्रतिशत होते. शाडू मातीच्या मूर्तीच्या प्रभावळीमध्ये नकारात्मक स्पंदनांचे प्रमाण बत्तीस प्रतिशत तर सकारात्मक स्पंदनांचे प्रमाण अडुसष्ट प्रतिशत होते. सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत मूर्तीच्या प्रभावळीमध्ये नकारात्मक स्पंदनांचे प्रमाण सोळा प्रतिशत तर सकारात्मक स्पंदनांचे प्रमाण चौऱ्याऐंशी प्रतिशत होते. या प्रयोगाचे निष्कर्ष आहेत. एक. कागदी लगद्याच्या मूर्तीमुळे वातावरणातील नकारात्मकता वाढते आणि सकारात्मकता अल्प होते.
दोन. शाडू मातीपासून बनवलेल्या मूर्तीमुळे वातावरणातील नकारात्मकता अल्प होते आणि सकारात्मकता वाढते. तीन. सनातन निर्मित शास्त्रीय रंगीत मूर्तीमुळे वातावरणातील नकारात्मकता अधिक अल्प होते आणि सकारात्मकता अधिक वाढते. येथे वैज्ञानिकांना एक आवाहन आहे. धर्मसेवा म्हणून अशा प्रयोगांविषयी अधिक संशोधन करू इच्छिणाऱ्या वैज्ञानिकांनी पुढील संपत्र पत्त्यावर अवश्य संपर्क साधावा. M A V dot R E S E A R C H two zero one four at the rate Gmail dot com. आता पाहूया कागदी लगद्याची मूर्ती पर्यावरणाला हानिकारकच कशी आहे याची कारणे. पहिले आहे, कागदी लगद्याच्या मूर्तीमुळे पाणी प्रदूषित होते आणि त्यात विषारी धातू आढळून येतात. मुंबईतील प्रसिद्ध शासकीय रसायन तंत्रज्ञान संस्था म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल रिसर्च यांनी कागदी लगद्यापासून बनवलेल्या चार मूर्ती घेऊन या विषयाचे संशोधन केले. त्यांनी सांगितले, दहा किलो वजनाइतक्या कागदी मूर्तीमुळे एक सहस्र लिटर पाणी प्रदूषित होते. त्या पाण्यात zinc, chromium, cadmium, titanium oxide असे विषारी धातू आढळून आले. दुसरे कारण आहे, कागद विरघळवलेल्या पाण्यात प्राणवायूची मात्रा शून्यावर येते. सांगली येथील ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ डॉक्टर सुब्बाराव यांच्या एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन रिसर्च फाउंडेशन या संस्थेने साधा कागद डिस्टिल्ड वॉटरमध्ये म्हणजे शुद्ध पाण्यात टाकून संशोधन केले. त्यात कागद विरघळवलेल्या या पाण्यात प्राणवायूची मात्रा शून्यावर आल्याचे स्पष्ट झाले. हे अत्यंत घातक आहे. पाण्यात विशिष्ट प्रमाणात प्राणवायू असणे हा ते पाणी शुद्ध ठरवण्याचा एक महत्त्वाचा निकष आहे. तिसरे कारण आहे, कागदी लगदा जलाशयात जाणे तेथील माशांसाठी धोकादायक आहे. कागदाचा लगदा पाण्यात गेल्यावर त्याचे बारीक कण होतात.
हे कागदाचे कण माशांच्या कल्ल्यांमध्ये अडकतात. मासे त्यांच्या कल्ल्यांद्वारे श्वसन करत असतात, त्यामुळे त्यांच्या श्वसन प्रक्रियेवर परिणाम होतो. चौथे कारण आहे, वृत्तपत्रांसाठी अथवा अन्य कागदांवर छपाईसाठी वापरली जाणारी शाई पर्यावरणाला घातक आहे. या सर्व माहितीवरून आता स्पष्ट झालेच असेल की कागदाच्या लगद्यापासून बनवलेली श्री गणेश मूर्ती पूजनासाठी वापरणे सर्वच दृष्टीने चुकीचे आहे. कागदाच्या लगद्यापासून मूर्ती बनवणे हे अशास्त्रीयही आहे. ती श्री गणेश पूजनासाठी वापरू नका. त्याऐवजी नैसर्गिक रंगाने रंगवलेली चिकण मातीची किंवा शाडू मातीची मूर्ती वापरा. श्री गणेशाच्या कृपेने आपणा सर्वांकडून योग्य धर्माचरण घडो, हीच त्याच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.